नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या लाडक्या बाप्पासाठी मस्त काजू मोदक बनवून घेतले. हे मोदक बनवण्यासाठी आपण दूध पावडर किंवा खवा याचा वापर केलेला नाही, त्यामुळे हे मोदक 8 ते 10 दिवस चांगले टिकतात. झटपट होणारे हे काजू मोदक आपण फक्त 2 साहित्य वापरूनच बनवले आहेत. महत्त्वाचे म्हणजे आपण ह्या मोदकासाठी पाकसुद्धा बनवणार नाही, म्हणजे पाकाचेही आपल्याला झंझट नाही. झटपट बनणारे बिना भेसळचे फक्त काजू वापरून बनवलेले आपले हे अस्सल काजू मोदक कसे बनवायचे चला तर पाहूया. नमस्कार, मी प्रमिला, आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आता हे काजू मोदक बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे लागतात ते काजू. तर आपण येथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामध्ये आता आपण 2 वाट्या काजू घालून घेऊया. येथे तुमच्याकडे जी वाटी असेल त्या वाटीने काजू घ्यायचे. तर इथे माझ्याकडे ही छोटी वाटी आहे, त्या वाटीने मी हे 2 वाट्या काजू घेतले आहे. काजू आपण मिक्सरच्या भांड्यात घातल्यानंतर मिक्सर चालू बंद चालू बंद करून याची पावडर करून घ्यायची. यामुळे आपल्याला पाहिजे तशी काजूची पावडर तयार होते. येथे माझी काजूची पावडर तयार झाली आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवली आणि त्यामध्ये अर्धी वाटी मी साखर घालून घेतली आहे. ज्या वाटीने आपण काजू मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घालायची आणि अर्धी वाटी पाणी घालायचं. गॅस चालू करून मीडियम गॅसवरती आपल्याला ही साखर फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. आपल्याला इथे पाक काही करायचा नाही आहे. मोदकाला छानसा रंग येण्यासाठी यामध्ये मी केशरी रंग घातला आहे. तुमच्याकडे रंग नसेल, नाही घातला तरी चालेल. रंग घातल्यामुळे आपल्या मोदकाला छान असा रंग येतो आणि मग मोदकही सुंदर दिसतात. तर आपल्याला फक्त साखर येथे विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळून झाली, आता यामध्ये आपण काजूची जी पावडर केली आहे ती घालून घ्यायची. काजूची पावडर घालत असताना गॅसची फ्लेम स्लो करायची आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला ही पावडर चांगली मिक्स करून घ्यायची. यामुळे काजूच्या पावडरच्या गुठळ्या होत नाही आणि पावडर ही साखरेच्या पाण्यामध्ये चांगली मिक्स होते. सतत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. आपल्याला याचा घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. गॅसची फ्लेम आता इथे आपण मीडियम ठेवली तरी चालेल आणि मीडियम फ्लेमवरती ही आपल्याला काजूची पेस्ट घट्ट करून घ्यायची आहे. हे मिश्रण हलवत असताना आपल्याला गॅस सोडून कुठेही जायचं नाही आहे, नाहीतर मिश्रण आपल्या कढईला तळाशी लागू शकतं. त्यानंतर आपल्या ह्या मिश्रणामध्ये आपण 1 चमचाभर तूप घालायचं आणि नंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. तूप आणि वेलची पावडरमुळे आपल्या ह्या काजूच्या मोदकाला छान असा स्वाद येतो, चव लागते मस्त.
हे सगळं मिश्रण आता आपण घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं. बाहेरून आणलेल्या मोदकापेक्षा आपण घरी बनवलेले मोदक कधीही बेस्टच असतात. बाहेरून आणलेले काजूचे मोदक खाण्यासाठी खूपच वेगळे लागतात, त्याच्यात काजूची टेस्ट अजिबातच नसते, काहीतरी भेसळ करून हे बनवलेले असतात. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आजचे हे मोदक तुम्हाला चांगले वाटले म्हणजे आवडले तर कमेंटसुद्धा करा की मोदक कसे झाले ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर सांगा. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आपण सतत हलवत राहायचं आहे. हात दुखल्यानंतर थोडंसं थांबायचं आणि परत हे मिश्रण हलवत राहायचं. जास्त वेळ लागत नाही आहे, थोडाच वेळ लागतो. आता हे मिश्रण घट्ट झालं आहे. मी एका ताटामध्ये काढून घेते थंड होण्यासाठी. हे मिश्रण चांगलं थंड करायचं, नंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. गरम गरम आपण मिश्रणाचा मोदक बनवला तर तो व्यवस्थित सेट होत नाही, म्हणूनच आपण हे मिश्रण चांगलं थंड करायचं आणि हातही आपला यामुळे काही भाजणार नाही. चमच्यानेच मी हे मिश्रण चांगलं थंड करून घेते, म्हणजे कसं पटकन थंड होईल. मोदकाचं मिश्रण आता थंड झालं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. मोदक बनवण्यासाठी येथे मी एक मोल्ड घेतला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि डेकोरेशनसाठी थोडेसे काजूचे आणि पिस्त्याचे काप करून घेतले आहे. नंतर मिश्रणामधला एक छोटासा गोळा घ्यायचा आणि मोदकाच्या मोल्डमध्ये एका भागामध्ये घालून घ्यायचा आणि दुसरा गोळा दुसऱ्या भागामध्ये घालून घ्यायचा आणि मोल्ड असा बंद करून घ्यायचा. बाहेर आलेलं सगळं मिश्रण काढून घ्यायचं. मोदकाच्या मोल्डला थोडंसं दाबायचं म्हणजे आतलं मिश्रण चांगलं सेट होतं. आणि आता मोदकाचा मोल्ड हा डिमोल्ड करायचा आणि मोदक यामधून काढून घ्यायचा. काजूमध्ये भरपूर तेल तयार झालं आहे, तेच तेलामुळे जरासा हात सटकतोय म्हणून जरा काढायला वेळ लागला, पण छानसा आपला हा मोदक तयार झाला आहे. अगदी दुकानात भेटतो तसाच, पण चवीला मात्र खूपच छान. आणि आपण यामध्ये केशरी रंग घातला आहे, त्यामुळे मोदकाला सुंदर असा रंगसुद्धा आला आहे. सुरेख असे आपले मोदक सगळे मी बनवून घेते. गणपती बाप्पासाठी नैवेद्य म्हणून अस्सल काजूचे मोदक आपले तयार झाले. तुम्हीही झटपट होणारे असे काजूचे मोदक जरूर बनवा आणि बाप्पाला नैवेद्य दाखवा. तुम्हाला हे काजूचे मोदक कसे वाटले कमेंट करून माझ्यासाठी जरूर सांगा. पुन्हा तुमच्यासाठी मी अशीच एक झटपट होणारी रेसिपी घेऊन येईल. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया. Bye bye.